माय बाप हो, देव देव म्हणतो, अजूनही कुणाच्या नजरेला या युगामध्ये आढळून आला नाही, दिसत नाही म्हणून विश्वास करत नाही. त्याकरता संत म्हणतात, तुझ्या आहे तुझ्यापाशी परी जागा चुकल अशी शाहीर साहेबांनी सांगितलं आहे. परमेश्वर सर्वांच्या कणकणामध्ये विराजमान आहे आणि म्हणून माणसाची हलचल होते. जर या शरीरातून अकराही तत्व जर निघून गेले तर हा शरीर निस्तेज झाल्याशिवाय राहणार नाही, पृथ्वीच्या पाठीवर माती सारखा पडून राहिल्याशिवाय राहणार नाही. परमेश्वर बघण्यासारखी वस्तुस्थिती नाही आहे, आत्मा अनुभव करणारी वस्तुस्थिती आहे, पण दिसत नाही म्हणून विश्वास. अहो दूध दिसतंय पण दुधामधलं दही दिसतं का नाही, ताक दिसतं का नाही, लोणी दिसतं का नाही? आणि म्हणून तो दूध नाही का, तिथे लोणी नाही का, तिथे दही नाही का? या शरीरात आत्मा आहे, दिसत नाही म्हणून आत्मा नाही का? अहो आहे म्हणून हलचल होते. ऐका काय म्हणतो. हो हो हो. नाना ते ज्ञानवंत जपी तपी थकले महंत, अंत कळे ना कुणा, अंत कळे ना कुणा. कितीतरी जपी तपी जप तप करून बसले रे, नखाच्या चिमणीवरल्या केस जमिनीत गळले, पण तुझा अंत लागला नाही. तू दिसला तर नाही पण अंत लागला नाही. आणि म्हणून संत म्हणतात, आधी तुम्ही त्याच्या व्हारा देव तुमच्या चरणी मरे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी म्हटलं आहे, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव असेल भेटायचं नाही रे. आणि देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव हा बाजारचा भाजीपाला नाही आहे. आणि त्याकरता देवाला ओळखण्याकरता ज्यांच्या कर्मापासून आमची तुमची सगळ्याची उत्पत्ती झाली त्यांना प्रथम मान द्या, त्यांची सेवा करा, आई वडिलांची सेवा करा, जनतेची सेवा करा, देशाची सेवा करा, रंजल्या गांजल्याची सेवा करा. त्यामध्ये देव आहे, त्यामध्ये देव आहे. भक्ती भक्तीची व्याख्या तरी माहित आहे. ज्ञानाचा तुम्ही ज्ञानिवंत, जपी तपी थकले महंत, अंत कळे ना कुणा, अंत कळे ना कुणा. ज्ञानाचे तुम्ही ज्ञानिवंत, जपी तपी थकले महंत, अंत कळेना कुणा. रात्र दिवस शेतकरी शेतीमध्ये मेहनत करतो, बी पेरतो, अंकुर येतो, रासायनिक प्रक्रिया करतो, खत पाणी देतो. विश्वास वाटत नाही पीक होईल किंवा नाही, आणि झालं घरी येईल किंवा नाही, कारण निसर्गावर अवलंबून आहे. तोच नाही तर साऱ्या सृष्टीवरचे जीवजंतू निसर्ग हाच परमेश्वर आहे. त्याला आध्यात्मिक भाषेमध्ये धर्माच्या नियमानुसार कोणी देव म्हणतो, कोणी ईश्वर म्हणतो. अंग्रेजीमध्ये त्याला जीओडी गॉड म्हटलं जातं. मायबाप हो, त्याला वैज्ञानिक भाषेमध्ये नैसर्गिक शक्ती म्हटलं जातं.
हो हो हो, अभिनंदन करतो या कार्यक्रमाच्या आयोजक मान्यवरांचं आदर सत्कार करतो की या ठिकाणी duyyam खड्या गमतीच्या कार्यक्रमाचं आयोजन. तर दुय्यमीची परंपरा, दुय्यमीला लाभलेले आदरणीय सहकारी आपापल्या राऊंडमध्ये विचाराची मांडणी करतात, प्रश्न विचारतात आणि बुद्धिमत्तेप्रमाणे वाचन केल्याप्रमाणे त्याचं उत्तर नक्की देण्याचा तात्पर्य प्रयत्न करतात. ही दुय्यमीची परंपरा. आणि म्हणून आजच्या दुय्यमीच्या जोडीला सहकारी म्हणून लाभलेले प्रथम राऊंडचे मानकरी की ज्यांच्या नावाची प्रत्येकाच्या ओटावर ख्याती आहे, असे तुरा पार्टीचे वस्ताद आदरणीय शाहीर अंबादासजी नागदेवे यांचे चिरंजीव उत्तराधिकारी एवढ्याच नाही तर त्यांचे हे शागीर्द आहेत की नव्यानंच यांची जेव्हा शाहिरी सुरुवात झाली तेव्हापासून आजही कार्यक्रमाचा भरपूर प्रमाणामध्ये वर्षाव केला जातो. असे आदरणीय शाहीर साहेब आर्यनजी नागदेव, रवी दादा अंबादासजी नागदेवे तुर्रा पार्टी यांनी दुय्यमीचं राऊंड सुंदर केलं, गणाचं राऊंड सुंदर केलं, परमेश्वराची पूजा तनमन धनाने केली आणि माझ्यावर एक प्रश्न ठेवला, सुंदर प्रश्न विचारला की माणसानं जर भक्ती केली, पाण्यात भक्ती केली तर त्या पाण्याचे अमृत होते. माणसानं जर जेवण करत्या वेळी जेवण करत्या वेळी भक्ती केली, चिंतन केलं, मनन केलं, जेवताना नामस्मरण केलं तर त्या जेवणाचा प्रसाद होते. गायन करताना जरी नामस्मरण केलं तर त्या गायनाचं कीर्तन होते. पण या शरीराने जर भक्ती केली तर त्या भक्तीमुळे त्या शरीराचं काय होते? आदरणीय शाहीर साहेब, संताचा पुरावा आहे, पशु की होत पनैया ये नर का कछु ना होय. एक बार अगर ये नर नरनी नर करणी करे तो नर का नारायण होय. या माणसानं, या नरानं दिसते हे जीव. आदरणीय शाहीर साहेब, शिव म्हणजे आत्मा, शिव म्हणजे शिवशंकर नाही. हा, दिसतात हे जीव, जीव आणि शिव, हा जीव आणि आत्मा हे एकमेकाला संलग्न आहेत पण एकत्र नाही. आणि म्हणून जनाबाईने म्हटलंय, जीव शिव दोन्ही खुटे ग, प्रपंचाचे नेटे ग, लावणी पांची बोटे ग, ये रे बा विठ्ठला. आदरणीय शाहीर साहेब, तर तुमचं म्हणणं आहे पशुकी होत पण या नरका कचू ना होय, एक बार नर करणी करे तो नरका नारायण होय. माणसानं जर करणी केली करणी केली तर या नराचा नारायण म्हणजे परमेश्वर होऊ शकतो करणीमुळं. करणीनं श्रेष्ठ ठरते माणूस आणि करणीनं हीन ठरते. तर आदरणीय शाहीर साहेब, साहेबाचं म्हणणं आहे या शरीरानं जर भक्ती केली तर त्या भक्तीमुळे या शरीराचं काय होते, या शरीराचं काय होतंय की मूर्ती जर लहान असली तरी चालेल, पण कीर्ती महान असायला पाहिजे. मूर्ती लहान आणि कीर्ती महान, तर ही त्या शरीराच्या नावाची कीर्ती केव्हा होते? त्या शरीरानं काहीतरी चांगले काम केले, चांगले काम केले तेव्हा त्याची कीर्ती रुपते, कीर्ती थांबते, कीर्ती होते आणि नाव त्याचं नाव त्याचं लौकिक होते, नाव त्याचं अमर होते, नाव त्याचं लौकिक होते. तर आदरणीय शाहीर साहेब, साहेबाचं म्हणणं आहे या तनानं जर भक्ती केली तर त्या भक्तीमुळे या शरीराचं काय होते? आदरणीय शाहीर साहेब, आई वडिलाची सेवा करणे, जे का रंजले गांजले त्याशी मने जो आपुले तोची साधू ओळखावा, केवळ तेथेची जाणावा. हिचं नाव आहे भक्ती, हिचं हिचं नाव आहे भक्ती. देशाची सेवा करणे, जनतेची सेवा करणे, गोरगरिबाला सहकार्य करणे, हिचं नाव आहे भक्ती. मंदिरात जाऊन त्या बेलफुल वाहून वाहणे हिला भक्ती म्हणत नाही, हिला शरीराला वळण लावणे, ती पूजा करणे, या शरीराला मनाला वळण लावणे, अगरबत्ती लावणे म्हणजे तिचं नाव भक्ती नाही आहे. भक्ती कशाला म्हणतात? देशाची सेवा, आई वडिलाची सेवा, जे का रंजल्या गांजल्याची सेवा, तान्याल्याची सेवा, भुकल्याची सेवा, याची जो आत्मा ओळखतो, दुसऱ्याची जो आत्मा ओळखतो त्याला परमात्माची प्राप्ती होते. कशामुळे? तर त्याच्या केलेल्या भक्तीमुळे. हा, पण या शरीराचं काय होतंय माहित आहे? आदरणीय शाहीर साहेब, एवढं केल्यानंतर या शरीराची काय होते? शरीरानं भक्ती केल्यावर या शरीराला मिळते मुक्ती. मुक्ती.
मुक्ती म्हणजे मोक्ष. आदरणीय शाहीर साहेब, भक्ती जर केली तर त्या भक्तीमुळे त्याला मोक्ष मिळते, मोक्ष. आणि त्यानं जर हे काम केलं नाही तर जगी जीवनाचे सारं घ्यावे जाणून सत्वरण, जसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. तथागत भगवान गौतम बुद्धानं अष्टांगिक मार्ग लिहून ठेवले. हा जीव जन्म मृत्यूच्या मस्त प्रश्न विचारले आदरणीय शाहीर साहेब, जन्म मृत्यूच्या फेऱ्यात का पडतो? हा पुन्हा पडू नये आणि त्याकरता अष्टांगिक मार्ग लिहिलं. कशासाठी? माणसाला माणूस बनासाठी. आम्ही माणूस बनलो नाही, पुन्हा जन्मात घालण्यात आलं. आम्ही जन्मास आलो नाही. जन्म घेतात देवाच्या आज्ञेनुसार थोर महापुरुष संत आणि अवतार घेतो देव. तर या शरीराला शरीराने जर भक्ती केली तर त्याला मुक्ती प्रदान होते, पुन्हा जन्म त्याचा होत नाही. आदरणीय शाहीर साहेब, हे तुमच्या प्रश्नाचं प्रतिउत्तर. आता माझा प्रश्न राहिलं, माझा प्रश्न राहिला, आईच्या गर्भामध्ये जेव्हा बाहेर निघण्याची वेळ येते तर परमेश्वराला प्रार्थना करतो, जप करत राहतो, जप करतो की मला या गर्भाच्या बाहेर काढ. आदरणीय शाहीर साहेब, तर तो जप कोणत्या नावानं करतो, कोणत्या नावानं करतो आणि कुणाच्या सहकार्यामुळे करतो? तो जप कोणता करतो, कोणाच्या नावानं करतो? हा जीव आईच्या गर्भातून बाहेर निघण्यासाठी आणि कोणाच्या नावानं करतो, कारण तो त्याचा अधीन झालेला आहे. हा जीव त्याच्या अधीन असते. तर आदरणीय शाहीर साहेब, आईच्या गर्भातून जेव्हा बाहेर निघते तेव्हा हा जीवच राहते. हा शिव केव्हा होतो? हा तेव्हा ही शिवच राहते, जीव राहत नाही. जेव्हा पाळण्यात घालण्यात येते ना, नाव देण्यात येते, तेव्हा जीव होतो, तेव्हा जीव. हा पेटी आणून दे जा मला. ऐका काय म्हणतो.
हे परवरदिगार, नायका विनायकाची दृष्टी तुझी पडू दे, मी अज्ञानी अधर्मी आहे सत्कर्म घडू दे, भरोसा तुझ्यावर पुरा, भरोसा तुझ्यावर पुरा. हे परमेश्वरा, मी नालायक आहे, अधर्मी आहे, जसाही आहे मी तुझा आहे आणि तुझ्यावर माझा भरोसा आहे. मला सद्बुद्धी प्रदान कर, नाही तर लक्ष चौऱ्याऐंशी जीव माझ्या मागे लागल्याशिवाय राहणार नाही. पशुच्या तीस लक्ष, पक्षाचे दहा, वृक्षाचे वीस, पाण्यामध्ये तयार होणारे नऊ, कुर्मी कीटक ज्यांना म्हणतो ज्याच्या नेहमी झाडामध्ये वास्तव्य असतं अकरा, आणि या मानवाचे चार लक्ष, अशा लक्ष चौऱ्याऐंशी जीव योन्या भोगायला लागेल. आणि मला म्हणून मला मुक्ती आहे, मला मुक्ती हवी आहे, मला मुक्ती हवी आहे. आणि त्याकरता मी जो जीव आहो हा तन आहे, या तनाला जीव हे नाव देण्यात आलं तर मला भक्तीची गरज आहे, सेवेची गरज आहे, आईवडिलाच्या सेवेची गरज आहे, जनतेच्या सेवेची गरज आहे, रंजल्या गांजल्याच्या सेवेची गरज आहे, भुकील्या तान्याच्या सेवेची गरज आहे. आणि तेव्हाच माझं जीवन साध्य होईल, नाही तर अन्य कोणी माईचा लाल. आणि म्हणून शेवटची पाडी हात मानव जन्म चुकलियावर मग फेरा पडे.
चला, परमेश्वराची पूजा आटोपली. प्रश्न जिंदगीचा कार्यक्रमाच्या आयोजकांनी सांगितलं आहे.